हॅलो.
हा बोला.
हां नमस्कार, Dnyaneshwar Kharat Patil बोलतोय.
नमस्कार, बोला.
कारभारी भाऊ मसलेकर बोलताय ना? कारभारी पाटील?
हो हो, बोला बोला.
हां हां, तुम्ही विहिरीमध्ये आंदोलन केलेलं खाट टाकून, हां, तर त्याची सर्वत्र बातमी झालेली.
हो हो.
ॲक्च्युली मला यायचं होतं, परंतु इकडं बच्चू कडून ते आले होते.
बर बर.
आमच्या कैलास नागरींनी आत्महत्या केली, सिंदखेड राजा, तर त्या ठिकाणी भेट द्यायला, त्याच्यामुळं मला तेव्हा तुमच्याकडे येणं जमलं नाही.
हो हो. बर.
हां, काय काय मागण्या होत्या तुमच्या, काय भूमिका आहे, आंदोलन सुरू आहे, थांबलं, त्याबद्दल थोडं सांगा ना.
हे बघा, याच्या अगोदर ज्यावेळेस समजा अधिवेशन चालू होतं, हिवाळी अधिवेशन नागपूरला, त्यावेळेस आम्ही नागपूरला तिथल्या कलेक्टर मार्फत निवेदन पोहोचवलं मुख्यमंत्र्यांना की तुम्ही जे काही या निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांना शब्द दिला होता की बा शेतकऱ्याचा सातबारा पूर्णपणे आम्ही कोरा करू, जाहीरनामा तुम्ही प्रकाशित केला होता.
हो. हां. हं. हां. बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही आता सत्तेत बसलेले, तर तुम्ही शेतकऱ्याची सरसकट karjmafi करा.
बरोबर.
तर त्यावेळेस त्यांनी त्या अधिवेशनामध्ये तर काही मुद्दे मांडलेच नाही.
अगदी रास्त. हां.
मग त्याच्यानंतर आम्हाला वाटलं आता पुढं तरी काहीतरी होईल.
हां.
मग त्याच्यानंतर पुढं दुसरं याचं हिवाळी अधिवेशन, आपलं आताचं जे अधिवेशन झालं मुंबईला, हा अर्थसंकल्पीय अधिवेशन.
हं. अर्थसंकल्पीय अधिवेशन.
तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आम्हाला त्यांना अगोदर आम्ही सतर्क करण्यासाठी आम्ही आमच्या तहसील कार्यालयावर काय केलं, हनुमान आंदोलन केलं.
तुम्ही स्वतः हनुमान आंदोलन केलं होतं झाडावर?
हा, मी स्वतः झाडावर 3 दिवस होतो, 3 रात्री, म्हणजे उपोषण पण होतं आणि झाडावर पण होतं 3 दिवस, म्हणजे झोप वगैरे सगळी झाडावरच होती.
तुम्ही झाडावरून खाली आलेच नाही 3 दिवस?
झाडावरून खाली आलोच नाही मी, कशालाच नाही.
हनुमान आंदोलन.
हनुमान आंदोलन.
हां, बरं.
तर त्याच्यामध्ये आमच्या तालुक्याचे आमदार भाजपचे नारायण भाऊ कुचे हे आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आमच्या सरकारने शब्द दिला होता आणि आमचं सरकार 100% शेतकऱ्याचं सरकार आहे आणि ते शेतकऱ्यांना 100% न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
हां. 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 हं.
आणि जर समजा आमच्या सरकारने तुम्हाला न्याय दिला नाही तर तुम्ही काय करा, आता झाडावरचं जे आंदोलन आहे ते आमच्या म्हणण्यावरून आम्ही तुम्हाला विनंती करतो, त्यांचा व्हिडिओ पण आमच्याकडे आहे.
हं. हां.
त्यांनी आम्हाला विनंती केली आणि सांगितलं की मी स्वतः तुमच्या बाजूने विधिमंडळात प्रश्न मांडतो आणि शेतकऱ्यांना karjmafi कशी करता येईल याच्यासाठी मुख्यमंत्री साहेबांकडे मी तुमचा विषय मांडतो आणि आपला प्रश्न सुटून जाईल.
हां.
त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही खाली उतरा.
हां.
मग त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही झाडावरून खाली उतरलो.
बर.
मग खाली उतरल्याच्या नंतर आपलं अधिवेशन झालं, परंतु आमदार महाशयांनी तिथं एक शब्द सुद्धा काढला नाही कर्जमाफीच्या संदर्भामध्ये.
हं. हां.
मग त्याच्यानंतर आमचं डोकं खराब झालं.
हां.
मग त्यानंतर आम्ही काय केलं, डायरेक्ट मंत्रालय गाठलं.
हां.
मंत्रालय गाठल्याच्या नंतर आम्ही त्यांचा जो काही जाहीरनामा होता तो जाहीरनाम्याच्या प्रती काढून नेल्या, झेरॉक्स त्याच्यावर ते हायलाईट केल्या त्याच्यानंतर परत तिथं आम्ही एक बॅनर नेलं त्याला आम्ही भगतसिंग आंदोलन म्हणून नाव दिलं.
हां. हं. हां.
आणि आम्ही मंत्रालयाच्या डायरेक्ट 8व्या माळ्यावर चढलो.
हां.
आणि 8व्या माळ्यावरून आम्ही त्यांचा जाहीरनामा उधळला सगळा.
हां.
परंतु तिथं पोलीस यंत्रणा एवढी होती की त्यांनी आम्हाला 2 मिनिटाच्या आत जेरबंद करून टाकलं सगळं.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर आम्हाला डायरेक्ट मरीन ड्राईव्ह ते बॅनर कसे आणले, काय आणले, सगळी चौकशी केली आमची जवळजवळ घंटा दीड घंटा त्या पोलीसवाल्यांनी.
हां.
आणि मग त्याच्यानंतर आम्हाला डायरेक्ट मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला नेऊन टाकलं.
हां.
आणि मग तिथून थोड्या काही समजा जवळपास समजा 4-5-6 तासाने आमची सुटका झाली.
येस, पुढं?
आणि मग त्याच्यानंतर आम्ही रस्त्याने येताना विचार केला की आपण नागपूरला गेलो काही फायदा झाला नाही, आपल्या तालुक्यात गेलो काही फायदा झाला नाही, कलेक्टर साहेबांना निवेदन दिले काही फायदा झाला नाही. मग आता नेमकं करायचं काय? तर मग तिकून येतानाच आमच्या डोक्यात प्लॅन आला की आता काय करायचं. मग माझे जे काही सहकारी होते अजून 2-3, त्यांना म्हणलं मला आंदोलन करायचं. ते म्हणे तुम्ही आंदोलन करून करून उपोषण करून करून तुमच्या सगळी तब्येत खराब व्हायला लागली आणि तुम्ही कशाला हे करता विनाकारण, आता सध्या राहू द्या थोडं शांत राहा. पण मला ते सहनच झालं नाही. मग मी माझं गाव सोडलं. आमच्याजवळ एक निकळक म्हणून, निकळक अकोला म्हणून गाव आहे बदनापूर जवळ.
हां.
तिथली घटना अशी आहे की तिथं 2 दिवसापूर्वीच एका शेतकऱ्यानं कर्जापायी आत्महत्या केली आणि ती बातमी मला कळाली होती. आणि त्याच्यानंतर एका शेतकऱ्यावर अजून कर्ज आहे म्हणून तो आता विष प्राशन करून दवाखान्यात ऍडमिट होता. म्हणलं ही घटना ताजी आहे, त्याच्यामुळे आता आंदोलन आपल्या गावावर करायचं नाही आपण.
बरोबर आहे, तीव्रता जास्त तिथं करायचं.
तर मी तर त्या गावात मी तिथं ते आंदोलन केलं अकोल्यामध्ये. मग विहिरीत मी काय केलं, खाटा लटकून दिली अशी एक समजा जवळपास 35 फुटावर, आणि तिथून खाली विहीर होती जवळजवळ अजून 20-25 फूट, म्हणजे जवळपास ती 55 ते 60 फुटाची विहीर होती.
बरोबर.
त्या विहिरीमध्ये मग मी खाट टाकून आंदोलन सुरू केलं.
हां.
आंदोलन सुरू केल्याच्या नंतर मी यांना पत्र दिलं होतं तहसीलदारांना.
हां, आंदोलन करतोय म्हणून.
परंतु आमच्या जिल्हा परिषदचे जे काही PI आहे हे तर फक्त भाजपचा नुसता ड्रेसच घालायचे बाकी आहे, हातात झेंडा घ्यायचे बाकी राहिले. त्यांनी आमचं निवेदन सुद्धा स्वीकारलं नाही.
हां. हां.
म्हणजे त्यांची इतकी अरेरावी झाली की ती लिमिटच्या बाहेर आहे. आता तिथं आपण नंतर बघू.
बरोबर.
पण असं वाटलं होतं याच्यातून शेतकऱ्याला न्याय मिळेल. मग त्यांनी काय केलं, आमच्याकडं DDR ऑफिसचे वगैरे लोक पाठवले. पाठवल्यानंतर त्या लोकांनी सांगितलं बा आम्ही तुमच्या मागण्या सरकारपर्यंत मांडतो आणि तुम्ही थोडा अवधी द्या आम्हाला, आणि जर समजा तुमच्या मागण्या नाही सुटल्या तर तुम्ही अजून एक महिन्यानंतर तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु सध्या तरी आमच्या विनंतीला मान देऊ नाही का. मग आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते भास्कर आंबेकर, ते पण तिथं आले होते. मग त्यांच्या विनंतीला मान देऊन आणि त्यांच्या अधिकाऱ्याच्या <clears throat> या विनंतीनुसार मग आम्ही ते आंदोलन मागे घेतलं. परंतु ते आंदोलन आता सध्या जरी मागे घेतलं असलं तरी ते आंदोलन मागे घेतलेलं नाही. जर सरकारने याच्यामध्ये karjmafi जर केली नाही तर 100% आम्ही 19 तारखेपर्यंत वाट पाहणार आहे आणि 21 तारखेला एवढं मोठं आंदोलन करणार आहे की त्या आंदोलनाची दखल सरकारला घ्यावीच लागेल आणि सरकारला त्या ठिकाणी आमच्या समोर घुटणे टाकावंच लागतील.
हां.
एवढा आता आम्ही इच्छा करून टाकलेला आहे. त्याच्यामुळे आता फक्त सरकारची वाट पाहायची किती दिवस, फक्त 19 तारखेपर्यंत.
15.
आणि 20 तारीख एक आम्ही दिवस सोडून देऊ आणि 21 तारखेला सोमवार येतो बा, त्या दिवशी 21/4/2025 रोजी एवढं भयानक आंदोलन उभं राहील की ते सरकारला झेपणारच नाही.
हा, बरोबर आहे. आता हे सगळीकडे आंदोलनं सुरू झालेले आहेत. आम्ही
आणि दुसरी गोष्ट अशी की जे काही आता समजा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब,
हम्म.
अजित पवार साहेबांनी हे जे काही वक्तव्य करतायत सध्या, हे अतिशय चुकीचे आहे असं मला वाटतं.
ते दमच देतात शेतकऱ्यांना. ते काय मालक समजतात का काही कळत नाही.
हा, म्हणजे तुम्ही जर हे बघा, मी आज एक व्हिडिओ टाकला पुन्हा आणखीन अजित पवारच्या नावानं की अजित पवार साहेब तुम्ही शेतकऱ्याला दम देऊ देऊ सांगायला लागले की बा 31 तारखेला आत कर्ज भरा, नेमके पैसे आणायचे कुठून आम्ही?
ते अजित पवार मालक आहेत का आपले? मीही व्हिडिओमध्ये प्रश्न उपस्थित केला होता की तुम्ही म्हणताय की बा पैशाचं सोंग करणं सोपं नाही आहे, सगळे सोंग करता येतात, मग तुम्हाला राज्य चालवत असताना सगळी यंत्रणा हातात असताना पैशाचं सोंग करता येत नाही.
मग
शेतकरी नुसता शेतीवर अवलंबून आहे, त्यांना कसं पैशाचं सोंग करायचं? त्यालाही घर चालवायचं आहे, त्यालाही लेकरं बाळ आहेत.
अहो पण तुम्ही शेतकऱ्याला कर्ज भरायची एक इतकी दमदाटी करता, मग तुम्ही जे काही 70,000 कोटीचा घोटाळा केलाय ते पहिले पैसे भरा ना.
अनेक शेतकरी कमेंट्समध्ये म्हणतायत की त्या 70 पैकी 34,000 कोटी रुपयाची karjmafi करून टाका.
मग मग काय फरक पडतो? नाही तर मग एक काम करा, आम्ही तुमच्या कर्ज म्हणजे आता व्हिडिओ टाकला बा, त्याच्यामध्ये सांगितलं की आम्हाला काय करा, तुम्ही karjmafi देऊ नका, फक्त आम्हाला काय करा, एकच एकर जमीन कसण्याची तुम्ही परवानगी द्या आणि त्याच्यामध्ये गांजा आणि खसखस लावण्याची परवानगी द्या.
हा
चालेल ना, काय गरज?
त्याच्यामध्ये या अजित पवारांना कंटाळून शेतकऱ्यांनी त्या भाजपला सत्ता दिलेली, त्या भाजपनं तो अजित पवार सोबत घेतला.
हा, आणि कोणतं सरकार राहिलं यांचं? सगळं भाजप शिवसेना सगळं तीन चाका सरकार, ते कोणीकडे चालूच आहे, सगळे कोणी चालतं त्यांच्यात.
नाहीतर काय, आतापर्यंत कोटग्यासारखे मुकाट्या बसले आणि आता त्यांनी घोषित करून दिलं, आता गळ्याच्या आलात घोषित करून दिलं आम्ही करणार नाही करणार नाही, परंतु बापदा कोणाच्या श्राद्धकाली भूमिका त्यांना घ्यावी लागणार आहे भविष्यामध्ये.
मग बरोबर आहे, 100% बोलायचंच नव्हतं ना. नाही सांगा आतापर्यंत, आता पण त्यांनी काय करावं सांगा बा, आमची कर्ज शेतकऱ्याची जी काही karjmafi ती करण्याची अवकातच नाही.
मी बोललो त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये, शेतकरी राजाची माफी मागा आणि त्याला विनंती करा की बाबा आम्हाला 5 वर्ष सत्ता उपभोगू दे, आम्ही आमचे शेत हां येस, आम्ही
हा, त्याच्यानंतर आम्ही असं, हा आम्ही खोटं बोलतो, आम्हाला बोलण्याची अक्कल नाही असं सांगा त्यांनी.
फसून सत्ता घेतली.
मग रिकाम विनाकारण सगळ्या शेतकऱ्याला ताबडतोब 31 तारखेच्या आत भरा, अरे पैसे आणायचे कुठून?
तेच ना.
हा, आणि पुन्हा जीएसटी लावून दिली या सरकारने. पहिला दुसरा मुद्दा असा आहे की मला सांगा, एक शेतकरी जवळपास दर वर्षाला 1 लाखाचं खत भरतो, बरोबर आहे?
हो
1 लाखामध्ये जवळपास त्याला 18% जीएसटी, बरोबर आहे?
हो
18% जीएसटी म्हणजे जवळपास त्याचे 18,000 रुपये जातात, बरोबर आहे?
बरोबर.
आणि हे शेतकऱ्याला सन्मान काय शेतकरी सन्मान योजनेमधून किती पैसे जातात?
12 दोघां मिळून 12 द्यायला लागलेत आता.
6,000 रुपये. 6,000 रुपये दोन्ही मिळून 12. आपले किती पैसे फिरायला लागले त्यांच्याकडे तरी पण?
6,000. ती खूप मोठा विषय काढला तो आता, खूप खूप
मग आपलेच पैसे मला सांगा, या योजना काय कामाच्या यांच्या? या योजना म्हणजे आपलेच आजवर लुटायचं आणि आपल्याला द्यायचं.
तेच तेच.
मग 100 लुटायचे आणि 92 द्यायचे.
50,000 खिसा आणायचा, 50,000 खिसा आणायचा आणि 500 रुपये भाड्याला द्यायचे.
प्लस अशी परिस्थिती पहा सध्या. आणि शेतकरी असे वैतागून वैतागून आत्महत्या करायला लागले आणि एकबरीचं राजकारण पण करत बसले तिथं.
हे मुर्दे उकरू राहिले जमिनीतले.
मग मुर्दे उकरायची काय गरज इथं? शेतकऱ्याला मातीत घालून राहिले आणि तिकडे मोजे उकडत बसू राहिले. बरं तिकडे काय व्हायला त्याच्यामुळे?
चालेल, तुम्ही ऐका ना मसलेकर साहेब, तुम्ही तुमच्या आंदोलनाची रूपरेषा ठरवा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या भागात हे आंदोलन सुरू झाले पाहिजे, सरकारला नाकी नऊ आले पाहिजे.
हे बघा, 21 तारखेला जे माझं आंदोलन होईन आता, ते आंदोलन एवढं भयानक असेल, त्याच्या पूर्वी मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवेन त्याचा.
हम्म, हम्म, हम्म. चालेल, मला संपर्क करा, आपण तुमचं लावू, त्याची बातमी लावू, अपडेट देऊ आपण.
हा,
चालेल, चला, शुभेच्छा तुम्हाला.
चालेल चालेल, ओके.
जीव सांभाळून, स्वतःला सांभाळून या सगळ्या गोष्टी करा.
चालेल सर, धन्यवाद.
Yes yes.